नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. बघा, कर्जाच्या फेऱ्यामध्ये जर तुम्ही अडकलेले असाल मग मी हे अकरा उपाय तुम्हाला सांगणार आहे. त्यापैकी तुम्ही कोणता पण एक करून पहा, कर्जमुक्त झालात म्हणूनच समजा. बघा, तुम्ही पण जर कर्जामुळे त्रस्त असाल, कष्ट करूनही तुमची जर कर्जमुक्ती होत नसेल, म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये असे काही प्रभावी उपाय सांगितलेले आहेत, त्याने आपल्या घरातील दारिद्र्य संपून आपण कर्जमुक्त होणारच. तर अतिशय असे प्रभावी हे उपाय आहेत. बघा, हे उपाय केल्याने प्रत्येक जो कोणी व्यक्ती हा उपाय करतो तर बघा तो कर्जमुक्त झाल्याशिवाय राहत नाही. बघा, आजकाल माणसांना पटकन श्रीमंत होण्याचे जणू काही वेड लागले आहे. त्या वेडापायी अनेक जण कष्टाने कमावलेले पैसेसुद्धा सट्टा, जुगार, लॉटरीचे तिकीटं खरेदी करण्यामध्ये ते पैसा वाया घालवतात. किंवा बघा, आपण शेजाऱ्यांनी हे आणलं किंवा काही गोष्टी आपण कुणाची जर बरोबरी करायच्या नादामध्ये जर आपली कुवत नसतानाही जर आपण काही गोष्टी करत राहिलो तर आपल्या डोक्यावर नक्कीच कर्जाचा डोंगर होणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये घरामध्ये खूप वादविवाद होणं, कर्ज असलेल्या व्यक्तीची मानसिक स्थिती ही बरोबर न राहणं, म्हणजे खूप चिडचिड होणं, तर अशा सगळ्या काही गोष्टी घडू लागतात. आणि मग अशातून मार्ग काढण्यासाठी बघा, मग गरजेच्या वेळी खाजगी कंपन्यांकडून मिळेल त्या दराने ती व्यक्ती कर्ज काढते आणि आयुष्यभर फेडत राहते. बघा, कधी कधी हे कर्जाचे ओझे मुलांच्या डोक्यावर सोडून सुद्धा काही लोक त्या या जगाचा निरोप घेतात. बघा, देव करो अशी वेळ कुणावरही येऊ नये. बघा, आपण या चक्रव्यूहातून सुटण्यासाठी अर्थात कर्जमुक्तीसाठी काही प्रभावी असे उपाय करू शकतो का? तर हो, ज्योतिषशास्त्रामध्ये अगदी प्रभावी असे काही आपल्याला उपाय सांगितलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकूण अकरा उपाय सांगणार आहे. बघा, त्या अकरा उपायांपैकी तुम्हाला कोणता पण एक जरी उपाय करायला जमला तरीसुद्धा तुम्ही तो करा. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करून ही माहिती इतरांपर्यंत खूप जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, सगळ्यात पहिला उपाय तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये रोज तुम्हाला बिना चप्पलचं तुम्ही अनवाणी पाया पाया चप्पल न घालता तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जाऊन एक उपाय करायचा आहे. बघा, घरातून निघताना तुम्हाला अखंड तांदूळाचे एकवीस दाणे घ्यायचे आहेत. म्हणजे बघा, आपण जे तांदूळ आपण महादेवांना अर्पण करण्यासाठी जाणार आहोत तर ते एकवीस संख्यामध्ये घ्या आणि तो तांदूळ कुठेही तुटलेला नसावा. अखंड तांदूळ तुम्हाला या उपायासाठी घ्यायचा आहे. तर तुम्हाला एकवीस अखंड तांदूळ घ्या आणि महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला ओम नम शिवाय, ओम नम शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला ते एकवीस तांदळाचे दाणे तुम्हाला महादेवांच्या पिंडीवर तुम्हाला हे अर्पण करायचे आहेत. बघा, मात्र लक्षात ठेवा, तुम्हाला हा उपाय महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करायचा आहे आणि महादेवांच्या मंदिरात जात असताना तुमच्या पायामध्ये तुम्ही चप्पल घालू नका, अनुवानी तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तर हा एक उपाय तुम्ही नक्की करू शकता. त्याने बघा किती पण सात पिढीचं जरी दारिद्र्य असलं तरीसुद्धा आपलं दारिद्र्य हे दूर होतं. आपल्यासमोर पैसा कमावण्याच्या निरनिराळ्या संधी ह्या उपलब्ध होतात. बघा, महादेवांना भोलेनाथ म्हटलं जातं. अगदी तुम्ही फक्त जल अर्पण केलं आणि हे एकवीस तांदळाचे अखंड अखंड एकवीस तांदळाचे दाणे तुम्ही जर महादेवांना अर्पण करायला सुरुवात केली तर बघा काही दिवसातच तुमचं दारिद्र्य हे संपून तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होईल. त्यानंतरचा आपण दुसरा उपाय करायचा आहे. बघा, लाल रंगाच्या गाईला म्हणजे जी कपिला गाय असते किंवा गीर गाई, त्यांना आपल्याला दर मंगळवारी मसुराची डाळ आणि गूळ आपल्याला आपल्या तळ हातावर थोडीशी मसुराची डाळ घ्या, गूळ घ्या आणि आपल्या हाताने ते गाईला खाऊ घाला किंवा तुम्ही पोळीवर सुद्धा ही डाळ आणि गूळ एकत्र घालून तुम्हाला दर मंगळवारी लाल रंगाच्या गाईला तुम्ही खाऊ घालायला सुरुवात करा. बघा, तुमच्यासमोर कर्जमुक्तीसाठी निरनिराळ्या संधी म्हणजे तुम्हाला कामासाठी निरनिराळ्या संधी तुम्हाला उपलब्ध होतील किंवा जर तुमचा व्यापार असेल तर त्या व्यापारामध्ये सुद्धा वाढ होईल. तर हा एक अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, तर तो तुम्ही नक्की करू शकता. त्यानंतर तिसरा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, दर मंगळवारी संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळामध्ये तुम्हाला श्री मंगलचंडिका स्तोत्राचे पठण करायचे आहे. पहा, या मंत्राचं पठण करण्यापूर्वी तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे. बघा, अर्थातच हा उपाय तुम्हाला देवघरासमोर बसून करा. तुम्हाला या मंत्राचं पठण करण्यापूर्वी तुम्ही एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावर आपल्याला सुखासनात बसायचं आहे. म्हणजे मांडी घालून सरळ आपल्या पाठीचा कणा ताट करून आपल्याला असं सरळ असं या आसन सुखासनामध्ये बसून आपल्याला या मंत्राचं पठण करायचं आहे. बघा, त्यानंतर आपल्याला चौथा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही बुधवारी करायचा आहे. बघा, दर बुधवारी श्री हनुमान वडवानल स्तोत्र तुम्हाला वाचायचं आहे. बघा, शनिवारशिवाय दर बुधवारीही तुम्ही मारुतीचे दर्शन घ्यायचे. हा उपाय केल्याने अवश्य धनलाभ होतो. त्यानंतर आपल्याला पाचवा उपाय करायचा आहे. एक नारळ घ्या, तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मात्र शेंडी एवढीच काढायची त्याची की त्याचे डोळे दिसणार नाहीत. तुम्ही बाकी शेंडी काढून टाकली तरीसुद्धा चालतं, मात्र फक्त त्याचे डोळे दिसणार नाहीत एवढी त्याला शेंडी ठेवायची. त्यानंतर तुम्हाला एका आपण ज्यामध्ये देव पुजतो बघा तांब्याच्या ताम्हणामध्ये, तर आपल्याला एक मूठभर गहू घ्यायचे आहे, त्यात तो नारळ उभा ठेवायचा आहे. बघा त्यामध्ये त्या ताटामध्ये नारळ हा उभा राहील अशा प्रकारे तुम्हाला त्यामध्ये गहू घ्यायचे आहे. त्या नारळाला हळदी कुंकू, अष्टगंध, फुले वाहून तुम्हाला दीप लावून त्याची मनोभावी पूजा करायची आहे. बघा त्याला तुम्ही कोणत्याही कोणत्याही सुगंधाचे थोडेसे अत्तर लावायचे आहे आणि धूप जाळायचा आहे. आणि धूप जाळल्यानंतर तुम्हाला धूप दीप जाळल्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तो एकवीस वेळा म्हणायचा, ओम श्रीम नमः. हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. आणि नंतर हा नारळ तुम्हाला लाल कापडामध्ये तुम्हाला गुंडाळून तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि गहू तुम्हाला हे गाईला खाऊ घालायचे आहेत. बघा हा उपाय तुम्ही कोणत्या पण एका सोमवारी केला तरीसुद्धा चालतं, याचा तुम्हाला नक्कीच लाभ होईल. बघा मंडळी, मी तुम्हाला हे जे काही उपाय सांगत आहे तर तुम्ही जो तुम्हाला उपाय करायला आवडेल किंवा जो तुम्हाला करायला जमेल त्या ह्या उपायांपैकी तुम्ही फक्त एक जरी उपाय केला तरीसुद्धा चालतं. फक्त तुमच्या मनामध्ये श्रद्धा हवी आणि विश्वास हवा की आपलं हा उपाय केल्याने अर्थातच चांगलं होणार आहे, म्हणजेच कर्जमुक्ती होणार आहे. तर हा तुम्ही अकरा उपायांपैकी कोणता पण एक उपाय करू शकता. बघा त्यानंतर आपल्याला सहावा उपाय आपण पाहतोय. तर मंगळवारी आणि शुक्रवारी आपल्याला देवीच्या मंदिरामध्ये जाऊन श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. बघा असे एकूण आपल्याला पंधरा मंगळवार किंवा शुक्रवार आपल्याला करायचा आहे. तर बघा तुम्ही हे श्रीसुक्ताचं पठण करण्यासाठी तुम्हाला देवीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मग तुम्ही कोणत्या पण देवीच्या मंदिरामध्ये जा, लक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये जाऊ शकता किंवा तुमच्या कुलदेवीचं मंदिर कुठं आसपास असेल तर तुम्ही कुलदेवीच्या मंदिरामध्ये जाऊन श्रीसुक्ताचं पठण केलं तरीसुद्धा चालतं. अर्थात तुमच्या तुम्ही जिथे राहता त्याच्या आसपास जे कोणतं पण देवीचं जर मंदिर असेल तर तुम्ही तिथं जाऊन हा उपाय करायचा आहे. तुम्ही हा उपाय मंगळवारी पण करू शकता किंवा तुम्ही शुक्रवारी पण करू शकता. बघा सोळाव्या मंगळवारी अथवा शुक्रवारी, जर तुम्ही मंगळवारी करत असाल तर मंगळवारी, सोळाव्या मंगळवारी किंवा शुक्रवारी तर तुम्ही याची फलश्रुती वाचायची. तर बघा तुम्हाला पंधरा मंगळवार त्याची फलश्रुती वाचायची नाही, मात्र शेवटच्या म्हणजे सोळाव्या मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला याची फलश्रुती ही वाचायची आहे. तर बघा हा अतिशय असा प्रभावी उपाय आहे, नक्की करून बघा, तुम्हाला लाभ मिळेल. त्यानंतर आपण सातवा उपाय पाहतोय. पहा आपल्याला सोळा कुमारिकांची पूजा करायची आहे आणि त्यांना भोजन द्यायचं आहे. तर बघा आपण आपण जशी नवरात्रामध्ये आपण जशी कन्यापूजन करतो तर त्याप्रमाणे आपल्याला जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आपण कन्यापूजन करावं म्हणजे हा उपाय करावा, तर बघा तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवार निवडा आणि मंगळवारच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर कुमारिकांना आपल्या घरी बोलवून त्यांची पायांची पूजा करून त्यांना भोजन द्यायचं आहे. यथाशक्ती तुम्हाला दक्षिणा देऊन नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची यथाशक्ती त्यांना शृंगाराचं सामान द्यायचं आहे. बघा, सगळ्यांनाच जर तुम्हाला शृंगाराचं सामान देणं शक्य झालं नाही, अर्थातच आपण कर्जमुक्तीसाठी हा उपाय करतोय, म्हणजेच आपल्याकडं जर पैशाची चणचण असेल तर तुम्ही नाही त्यांना पूर्ण शृंगाराचं सामान देणं झालं तर किमान फक्त गजरा तरी द्या आणि गजरा अवश्य द्या. त्याने कर्जमुक्तीसाठी बघा हा अतिशय असा प्रभावी उपाय आहे, हा नक्की करून बघा. त्यानंतर आपण आठवा उपाय पाहतोय. तर आता आपल्याला हा उपाय हा असा करायचा आहे. तर बघा, तुम्हाला एक श्रीयंत्र तुम्हाला त्याचं एक पोस्टर घेऊन यायचं आहे आणि ते आपल्याला आपल्या जिथं आपला दरवाजा आहे त्याच्या अगदी समोरच तुम्हाला ते लावायचं आहे. आणि म्हणजे जर तुमच्या घरामध्ये एखादी स्त्री आली, बाहेरून मुली आल्या किंवा कुणी पण जर आलं तर त्यांना ते समोर दिसावं अशा पद्धतीत तुम्हाला ते लावायचं आहे आणि त्याची नियमित तुम्हाला पूजा करायची आहे. म्हणजे फक्त धूप दीप त्याला ओवाळायची आणि तुम्हाला श्रीसुक्ताचे पठण करायचं आहे. तर ते कसं करायचं, तुम्ही पाच वेळा, सात वेळा, नऊ वेळा, अकरा वेळा या संख्येमध्ये तुम्हाला श्रीसुक्ताचे पठण करायचे आहे. यापैकी तुम्हाला जितका वेळा जमेल तितका वेळा करा. म्हणजेच फक्त तुमच्या श्रीसुक्ताची पठणची जी काही संख्या आहे तर ती तुम्ही पाच, सात, नऊ, अकरा अशा तुम्हाला विषम संख्यामध्येच तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. बघा, असं तुम्ही जर नियमित केलं तर तुम्हाला अतिशय असा हा प्रभावी उपाय आहे. बघा, लक्ष्मी मातेचा नक्कीच तुम्हाला आशीर्वाद मिळेल. बघा, यानंतरचा उपाय आपण पाहतोय. मंगळवारी गरिबांना लाल रंगाचे वस्त्र आणि फळे दान करावीत. बघा, सुवासिनींना फक्त कुंकू लावून रुमाल, ब्लाऊज पीस अथवा कसलेही लाल रंगाचे वस्त्र दान द्यावे. असे अकरा मंगळवार केल्यास बघा, आणि हे दान करताना तुम्हाला तुमची यथाशक्तीने तुम्हाला दान करायचे. अगदी तुम्ही दहा रुपयाचा रुमाल जरी तुम्ही कुणाला गिफ्ट म्हणून किंवा दान म्हणून जर दिला तरीसुद्धा चालतो. तर असं तुम्हाला यथाशक्ती अकरा मंगळवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, तुम्हाला कर्जमुक्तीसाठी याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. बघा, यानंतर तुम्हाला तुम जर शक्यतो तुम्हाला जर कुणाचे पैसे द्यायचे असतील, कर्ज तुम्हाला हे फेडायचं असेल तर बघा त्याचा पहिला हप्ता हा नेहमी मंगळवारी द्या. तुम्ही कर्जाचं जेव्हा तुम्ही कर्ज घेतलेलं असतं तर त्याचा तुम्ही जेव्हा पहिला हप्ता फेडताय किंवा तुम्ही कुणाला त्यातली काही रक्कम देताय किंवा तुम्ही संपूर्ण रक्कम देताय तर ती मंगळवारी द्या. तिन्ही सांजेच्या वेळी कुणालाही हात उसने पैसे देऊ नका. त्यानंतर मंगळवारी कर्ज तुम्ही अजिबात घेऊ नका. अशा प्रकारच्या जर तुम्ही मंगळवारी कर्ज घेतलं तर अशा प्रकारच्या कर्जातून सहजासहजी मुक्तता होत नाही. तर हा एक नियम तुम्ही नक्की लक्षात ठेवा. बाकी तुम्ही कोणता नियम पाळो न पाळो पैशाच्या देण्याघेण्याबाबतीत, मात्र बघा तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कुणी पण बघा जर तुम्हाला कर्ज फेडायचं असेल तर बघा त्याचा पहिला हप्ता किंवा तुम्ही दुसरा तिसरा कोणता पण हप्ता देताय किंवा तुम्ही थोडे थोडे करून कुणाचे पैसे देताय तर शक्यतो मंगळवारी द्यावीत आणि तिन्ही सांजेच्या वेळी कोणालाही हात उसने पैसे देऊ पण नाही आणि कुणाकडनं घेऊ पण नाही. बघा याने सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. आणि मंगळवारी जर अजिबात कर्ज घेऊ नका. बघा अशा प्रकारचं कर्ज हे कधीच आपल्या डोक्यावरून लवकर उतरत नाही. असं मंगळवारी घेतलेलं कर्ज फेडताना खूप त्रास होतो, तर त्यामुळे मंगळवारी तुम्ही कुणाकडून कर्ज घेऊ नका. बघा कर्ज घ्यायचंच असेल तर तुम्ही गुरुवारी शुक्रवारी तुम्ही हा एक दिवस तुम्ही निवडू शकता. आणि कर्ज घेताना तुम्हाला देवाला प्रार्थना करायची आहे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की बघा मी तुमचाच आहे आणि हे जे मी कर्ज घेत आहे तर हे माझ्याकडून लवकर ह्या ह्या व्यक्तीचे लवकर हे पैसे वापस जावोत असा तुम्ही माझ्यावर कृपा आशीर्वाद राहू द्या, अशी बघा आपल्या कुलदेवीला तुम्ही विनंती करू शकता किंवा तुमची ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे अशा देवाला तुम्ही प्रार्थना करू शकता. तर मंडळी आपण आत्तापर्यंत व्हिडिओमध्ये पाहिलं की आपण कर्जमुक्तीसाठी काय उपाय करू शकतो. जो तुम्हाला जमेल तो तुम्ही या अकरा उपायांपैकी एक उपाय केला तरीसुद्धा चालेल. मात्र मी तुम्हाला आता अगदी थोडक्यात सांगते की आपण धनप्राप्तीसाठी हे काही उपाय किंवा ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. तर बघा आणि कोणत्या कारणाने माता लक्ष्मी आपल्यावर रुसते हे सुद्धा आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. सकाळी किंवा सायंकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यानमध्ये आपल्या मुख्य दरवाजामध्ये लक्ष्मी माता येत असते. अशा वेळी दार उघडे ठेवून दारावरील गणपतीची किंवा आपण बघा प्रत्येकाच्या घरावरती वरती दारांवरती आपण गणपतीची प्रतिमा लावत असतो. उंबरठ्याची आपण तुळशीची पूजा करावी, अगरबत्ती लावावी, धूप लावावा आणि धूप दीपाने उंबरठा आणि गणपती यांना ओवाळावं. आणि तुळशी मातेच्या तुळशी मातेजवळसुद्धा आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून लावायचा असतो सकाळी आणि संध्याकाळी. तर बघा साडेसहा ते साडेसात ही वेळ नक्की लक्षात ठेवा. अशा साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान घरामध्ये भांडण कटकट होणार नाही याची काळजी घ्या, कुणी रडणार नाही याची पण काळजी घ्या. तर बघा घरातील वातावरण अगदी प्रसन्न असं ठेवायचं आहे. दुकान असेल, ऑफिस असेल तर बघा तिथे देवाची पूजा आरती करून खडीसाखर, फुटाणे, गूळ, पेढे, खोबरेपैकी तुम्ही जो काही तुमच्याकडे नैवेद्य म्हणून अवेलेबल असेल तर तुम्ही तो येणाऱ्या जाणाऱ्या जरूर द्यावा. त्याने तुमची दुकानामध्ये खूप बरकत वाढते.
तर मी तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे साडेसहा ते साडेसातच्या दरम्यानमध्ये आपण काही खाऊ नये. तसेच पैशाची देवाणघेवाण ही थांबवावी. मीठ तेल कुणाला पण या वेळेमध्ये तरी देऊ नये. कमी बोलावे म्हणजे वादविवाद टाळावेत. नखे काढू नयेत, केस कापू नये, कपडे भांडी स्वच्छ करू नयेत. बघा, साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान कधी पण आपण जर खट खरकटी आपली जर भांडी पडलेली असेल तर ती लगेचच स्वच्छ करावी. नाही का आपण तर एकतर संध्याकाळी खूप दिवसभर आपण असेच भांडे ठेवायचे आणि नेमकं संध्याकाळी दिवस मावळतीच्या वेळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान भांडी स्वच्छ करू नये, त्याने सुद्धा लक्ष्मी माता आपल्यावर नाराज होते. तसेच केस काढू नये, पैसे देताना बोटांची कात्री करू नये. तर बघा, काहींना असे दोन बोटांच्यामध्ये पैसे धरण्याची सवय असते, तर ती तुम्ही असेल तुम्हाला तर ती आजच सोडा. असं दोन बोटांमध्ये ठेवून कधी पण पैसे एकमेकांना देऊ घेऊ नये किंवा असंच शोक म्हणून कधी पण दोन बोटांमध्ये पैसे धरू नये, त्याने सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. त्यानंतर आपण या वेळेमध्ये म्हणजे साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान कोणा कोणासही आपण जामीन म्हणून राहू नये. महत्त्वाचे फोन टाळावेत. तर बघा, तुम्ही जर एखादं महत्त्वाचं काम तुम्हाला जर फोनवर करायचं असेल तर सायंकाळच्या वेळी तुम्ही साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान ही वेळ टाळून मगच तुम्ही महत्त्वाचे फोन हे घ्यावेत. आणि साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान जेव्हा पण लक्ष्मी मातेचा टाईम असतो, पती पत्नीने एकमेकांमध्ये आपण पैशाबाबतीत काही व्यवहाराचं बोलणं हे टाळावं. बघा, हा नियम तुम्ही नक्की पाळून बघा आणि मग बघा तुमच्या घरामध्ये कशी बरकत वाढते. बघा, साडेसहा ते साडेसात या दरम्यान आपण नामस्मरण जप जरूर करावा. त्यामध्ये लक्ष्मी मातेचा जपसुद्धा तुम्ही जरूर करू शकता. त्यानंतर देवपूजेनंतर तुम्हाला कपाळी गंध लावले पाहिजे. घराबाहेर पडताना देवाजवळचे फूल खिशात ठेवून मग बाहेर पडावं. तर असे सर्व नियम हे लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपामध्ये वास करण्यासाठी आपण जरूर पाळावेत. बघा, ज्यांची कुणाची श्रद्धा असेल तर त्यांनी हे नियम अगदी जरूर पाळावेत. जर तुम्हाला ह्या सर्व गोष्टींवर विश्वास नसेल तर तुम्ही यापैकी कोणताही नियम नाही पाळला तरीसुद्धा चालेल. पण बघा, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आपल्या ग्रंथामध्ये ही माहिती अगदी सविस्तर अशी लिहून ठेवलेली आहे आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. I hope की ती तुम्हाला आवडली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय लक्ष्मी माता. माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहो हीच माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.